मसाला पिकामध्ये हळद आणि अद्रक या दोन पिकाचा समावेश होतो. अद्रकीमध्ये सुंठा जे आपण बाजारात घेतो ते सुंठ हे अद्रकीपासूनच तयार केले जाते. त्याची वेगळी पद्धत आहे जे आपल्या शेतकऱ्यांना काही जण करतात, काहींना शक्य नाही. त्या दृष्टीने त्याचा विचार केला पाहिजे. अक्षय तृतीयेच्या दरम्यान जर अद्रकीची लागवड केली तर अद्रकीची उत्पादकता सर्वोत्तम मिळते हे सिद्ध झालेलं आहे. या अद्रकीसाठी लागवड करताना एकरी 8 ते 10 क्विंटल बियाणं हे लागवडीसाठी वापरलं पाहिजे. एक क्विंटलला कमीत कमी 10 ते 12 क्विंटल उत्पादन सरासरीमध्ये आपल्याला त्या अद्रकीचं मिळतं. तसं जर चांगलं व्यवस्थापन पद्धतीचा वापर केला तर एकरी एका क्विंटलला 25 क्विंटलपर्यंत अद्रकीचं उत्पादन आपल्याला मिळतं. अद्रकीची बाजारपेठ ही सर्व ठिकाणी उपलब्ध आहे. म्हणजे कमी जास्त प्रमाणात अद्रकीचं जे प्रोसेसिंग करणारे शेतकरी आहेत त्यांच्याकडेही आपल्याला ते अद्रक देता येते. पण अद्रक लागवड करताना दोन गोष्टीवर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. 3 वर्षामध्ये एक वर्ष अद्रकीचं पीक हे सर्वोत्तम रेट घेऊन जातं. 2 वर्ष काही प्रमाणात कमी प्रमाणात दर मिळतात, काही वेळेस चांगले दर मिळतात. अशा पद्धतीनं याचं व्यवस्थापन होतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, अद्रक लागवड केल्याच्या नंतर 7 ते 8 महिन्यामध्ये ही अद्रक काढण्यास तयार होते. मे, जून हे 2 महिने विशेषतः अद्रक लागवडीसाठी वापरले जातात. लागवड करताना सरीवरंबा पद्धत किंवा बेड पद्धत या दोन पद्धतीनं त्याची लागवड केली जाते. बेडवर 2 ओळी आणि ड्रीपचा वापर करून जर अद्रकीची लागवड केली तर 1 क्विंटलला 15 क्विंटल, 20 क्विंटलपर्यंत अद्रकीचं उत्पादन सहजपणे मिळतं, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. सुरुवातीला येणारा जो प्रकार आहे तो कंदसड किंवा कंदमाशीमुळं जे कंदसड निर्माण होते त्यासाठी लागवड करताना बेणे प्रक्रिया ही अत्यंत महत्त्वाची आहे. बेणे प्रक्रियेमध्ये 20% क्लोरोपायरिफॉस 200 ते 250 मिली, कार्बेन्डेझिम 100 ग्राम 100 लिटर पाण्यात मिसळून टाकायचे. याच्यामध्ये साधारणपणे 15 ते 20 मिनटं बियाणं बुडवायचे आणि नंतरच ते लागवडीसाठी वापरायचे. जेवढं ओलसर बियाणं आणि कंद फुटायला सुरुवात झालेलं बियाणं आहे ते लागवडीसाठी वापरलं तर त्याचे अजून चांगले परिणाम आपल्याला मिळतात. एक वेळेस लागवड केलेली अद्रक ही साधारणपणे 1.5 वर्षापर्यंत आपल्याला शेतात ठेवता येते. दर कमी झाले तर ऑक्टोबरमध्ये सुद्धा ती अद्रक काढणीस तयार करता येते, ती काढून त्याचे दर घेता येतो.
शेती मातीचे बोल आमच्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि हो, बेल आयकॉन घंटी दाबायला विसरू नका.